आपण जिंकलो, आपण जिंकलो. जय जलपरी, जलपरी हे बघा, जलपरा, जलपरा आहे खाली. हा
फक्त इथे देवघळी बीच म्हणून देवाची ब- घळी आहे.
हा.
तिथे सूर्य अं, देव कधी येऊन रागाने वगैरे तिथे येऊन राहिला तर ते आणण्यासाठी वगैरे लोक गावकरी वगैरे मानाने पालखी घेऊन वगैरे इथे यायचे, त्यांना घेऊन जायचे. त्यानंतर जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले ना हो, ह्या बीचचा विकास झाला आणि ते पर्यटनाचं.
शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आता आहोत ते म्हणजे आपण रत्नागिरीमध्ये देवखडी गावामध्ये, देवखडी गावलीच आता रत्नागिरीमध्ये आहोत आपण.
हो.
आणि आता आपल्याला मालवणसाठी निघायचं आहे. जेवण झालं रातची एक वाजता, निघले तीन वाजता, उठले सात वाजता. या अनिकेतने आम्हाला तीन चार वाजेस्तो जागे ठेवले आणि आता स्वतः निघलोय तो देखा. आज बाबले आपल्याला काय काय जायचं आहे?
दाखवते. आज काय माहित लालेला सगळा माहित. पद्धत.
आता आपल्याला जायचं आहे ते म्हणजे मालवणला. आणि मालवणला गेल्यावर आपल्याला स्कुबा डायव्हिंग करायची आहे. लाल्या, दुसरा काय करायचं आहे? तेवढे पैसे नाही, मी फक्त स्कुबा डायव्हिंग करीन. सकाळची सहा वाजता उठून मालवणला जायचा प्लॅन केलेला आणि आता उठले आणि तयारी करून झाली ती म्हणजे नऊ साडेनऊ वाजता. आणि येते का पाठी आपला स्टे होता काल रात्री आणि आजूबाजूचा परिसर देखा मस्त आहे एकदम, झाडी झुडपी आणि रात्री मजबूत थंडी लागत होती. आता सगळा सामान पद्धतशीर गाडीत भरायचं काम चालू आहे. आणि येते का ही माणसं तीन लटकली.
अंगेत नाही
ए याजांचा एक माणूस येणार आहे आपला, अजित.
कोण ये येणार आहे?
अजित बँगलोरला असतो, तो खास आपल्यासाठी त्यांची अशी आपण अवस्था केली ती बघून त्याला राहवला नाही म्हणून तो फ्लाईटने येणार आहे आज.
येऊ नाही येणार, येऊ नाही येणार.
उद्या येईल गोव्यामध्ये उद्या. धन्यवाद शेठ. गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा
मोरया. चला, दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे आपली आणि आता आपण निघतोय ते म्हणजे लाल्या काय निघतोय आपण?
मालवण.
कशेळी. कशेळी घाट, घाट नाही सॉरी, कशेलीला निघतो आपण आता.
कशेळी घाट, कशेळी.
बघू आपल्या नशिबात चांगले चांगले पॉईंट भेटतात का नाही, कारण की टाइमपासच्या नादात पोरांशी चांगले चांगले स्पॉट मिस केले, पण काय फरक पडेल नाही.
एकच स्पॉट.
आमचा कसं आहे, लोकेशनला पोचलो नाही तरी चालेल, जया भेटेल तर मजा करायची काय.
हे आमची खासियत आहे. ते मंथनची आणि माझी व्हिडिओ टाकून त्यात.
Enjoy this song! Rubabari,
देवखडी गाव जस्ट सोडलाय आणि आजूबाजूचे गाव आणि रस्ते जणू काही स्वर्गाचाच प्रवास चालू झालाय आमचा. एक नंबर. हे बोला, काय बोलत नाही ते.
नाही, मस्त गारवा आहे.
गारवा आहे,
वाईब आहे पण नेटवर्क नाही.
Bye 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 bye.
Network नाही ते बरं आहे हो, नाही ते सगळे आयटमची चॅटिंग करीत राहिले असते. आणि फायनली कशेली बीचला पोहोचलोय आपण आणि समोरचा नजारा बघा, कशेली टेबल पॉइंट एकदम टॉपला आलोय आता. फायनली आपण पोचलो इथे म्हणजे कशेली बीचला टेबल पॉइंटला.
कशेली बीच टेबल पॉइंटला.
आता तुम्हाला समोरचा नजारा दाखवत आहे, एक नंबर. आणि मित्रांनो हा बघा समोरचा नजारा कशेली टेबल पॉइंटचा, एकदम खतरनाक असा नजारा आहे.
कार्यक्रम.
लगेच यांची फोटोग्राफी बी चालू झाली ते का. आता आपण खाली पण जाऊ या आणि तिकडनं तुम्हाला समोरचा नजारा दाखवतो. <laughs>
अरे हात दे.
आणि मंथन मंथनचा पण <laughs> ए मंथन हे देख हात मिलाव, फोटो नाही आलो तर चालेल, जान सलामत तो फोटो हजार. <laughs>
पगडी पचास.
आणि
अरे यार, तो ते आणि टपल्या
ए मंथन नको फोटो काढ त्यांगे बसून, ऐक माझा.
एक तास वाटतं का समजा दहा आठच झाले, वीस पर्यंत निघाल.
चला आता आपण चालू खालच्या बाजूला.
वाईब आहे
रस्तो कसला लागला, वाय बे वाय बे, लाव धाव धाव लागले चल.
एक नंबर.
आपण जिंकलो, आपण जिंकलो. ट्रिपला न येणाऱ्यानू येते का कसले कसले भारी भारी नजारे.
तो देख, तो देख, तो देख, शेठ पवायला गेला.
आणि आमचा शेट पाहते खाली.
ए बादशाह.
आणि मित्रांनो मगाशी वरून फोटो काढले आणि आता समोरचा आपल्या मागचा नजारा बघा काय आहे.
उतर खाली चल आणि
आपल्या काय बोलशील, हे ट्रिप ट्रिप कॅन्सल केली त्यांच्याबद्दल दोन शब्द बोल फक्त.
व्हिडिओ एक नंबर आहे,
गाडीच्या डिकीतच बसा,
शब्दात नाही.
जाऊन दे, काय नाही त्यांच्यासाठी काय नाही.
गाडीच्या डिकीतच बसा.
नाही पण हे आईलू तर एक नंबर वाटते. बोलत होतो तो अनिकेत नको नको, पण त्यालाच होता ते किती मजा वाटली हेटलाच.
हा आणि काय आहे ब्रो, लव्ह you.
आणि ही बघा मध्येच अशी एक खोशी आहे, त्या खोशीतला अशा लाटा मारतात. आणि बीच बघा केवढूस आहे, पण दिसायला एकदम भारी वाटते. आणि इथं आमचं पेगविन बसलं हा बघा. जय जलपरी, जलपरी जलपरा बघा, जलपरा जलपरा आहे खाली, जलपर्या. चला आता आपण खाली आलोय. वरून जो छोटासा बीच वाटत होता ना, तो खाली आल्यानंतर तेवढा पण छोटा नाही, हाय मस्त आहे, मोठा आहे. आणि मित्रांनो या बीचचा खालून असा काही नजारा दिसतोय, एकदम जबरदस्त. आणि जर इथे येत आहे ना तर तुम्ही या पॉइंटला पण फोटो काढा, एकदम जबरदस्त फोटो येतात. इथे काय यांचा फोटोशूट चालू आहे, प्री वेडिंग. <laughs> मोबाईल जाऊ चला, मस्त आहे, एक नंबर येते लोकेशन. तर मित्रांनो आपण बीचवरून आलो आणि काकांजवळ कोकम सरबत, लिंबू सरबत पिला. आणि या बाजूला आम्हाला इथे काका भेटले. काका नाव काय तुमचं आणि तुम्ही कुठले इकडचेच प्रॉपर?
उद्देश हळदणकर. कशी मोठी
हा जो बीच आहे याला म्हणजे जुना जुना नाव काय सगळ्यात अगोदर तर?
असं काय ह्या ब- बीचला सुरुवातीला जुनं असं नाव काय हे नव्हतं, फक्त इथे देवघळी बीच म्हणून देवाची ब घळी आहे.
हा हा
तिथे सूर्य देव कधी येऊन रागाने वगैरे तिथे येऊन राहिला तर ते आणण्यासाठी वगैरे लोक गावकरी वगैरे मानाने पालखी घेऊन वगैरे इथे यायचे, त्यांना घेऊन जायचे. त्यानंतर जवळजवळ दहा पंधरा वर्ष झाले ना हो ह्या बीचचा विकास झाला आणि ते पर्यटनाचं क्षेत्र.
अजूनपर्यंत लोक तिथे जातात का त्या देवस्थानाजवळ पालखी वगैरे घेऊन?
हो हो जातात जातात जातात.
कधी असते ती पालखी?
असं काही हे नाही, देव जर तिथे येऊन राहिला तरच त्याला आणण्यासाठी म्हणून येणार.
आपण जाणार होतो.
अच्छा अच्छा.
हा,
मग ते समजते कसं काय देव आलाय तिथे म्हणून?
काय देवाचं जे तेज आहे रूपाने त्याच्यावरून कळतं ना ना.
ते ओळखणारे लोक ओळखतात, जुनी लोक.
पूजा हा पुजारी वगैरे तिथे आहेत ना, म्हणजे विश्वस्त वगैरे.
आणि हे जे ठिकाण आहे बटरफ्लाय बीच म्हणून ओळखला जातो, तो याआधी प्रसिद्ध होता की आत्ता प्रसिद्ध झालाय?
हा, नाही नाही नाही, आत्ताच प्रसिद्ध झालाय.
आत्ताच प्रसिद्ध झाला म्हणजे इन्स्टा रीलच्या माध्यमातून,
हो, काही वर्षापूर्वी.
ड्रोन वगैरे उडवून सगळेजण.
ड्रोनच्या माध्यमातून.
हम्म. पूर्वी त्या घळीमध्ये ती मूर्ती सापडली कणक नावाच्या उपासिकेला. पूर्वी इथून बंद जो व्यापारी ब ब- बंदरा बंदरामधून जात होता गलबत घेऊन, ते गलबत इथे समोर अडकलं.
अच्छा.
हा, आणि त्याच्या त्याला दृष्टांत झाला की मला तू इथे उतर, तर त्याने छोट्या होडीने आणून ती मूर्ती इथे ठेवली. अशी आख्यायिका आहे या गावात.
मग तिथे लोक जाऊन पूजा वगैरे करायचे.
आणि हा नाही, मग त्या मूर्तीचा दृष्टांत त्या कणक नावाच्या उपासिका, जी सूर्य उपासिका होती त्या स्त्रीला झाला. आणि त्यानंतर तिच्या त्या- त्याची स्थापना खाली गावामध्ये पा पाचशे मीटरवरती ते मंदिर आहे, पाहिलं असेल तुम्ही ते मंदिर.
हां
ते टर्नवर आहे ते समोर होते त्या सूर्य मंदिर आहे तिथे.
हा, सूर्य मंदिर.
अच्छा अच्छा. धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
चला मित्रांनो, बटरफ्लाय बीच आपला बघून झालाय. जर ड्रोन असता तर तुम्हाला ड्रोनच्या माध्यमातून मस्तपैकी ड्रोन शॉट पण दाखवले असते. चला आता आपण निघतोय ते म्हणजे लाल्या काय जायचं डायरेक्ट आता.
आता कुणकेश्वर मंदिर जवळ जाऊ आणि नंतर मग तिथून तसाच
मग आता कुणकेश्वर मंदिर करू
हा आणि नंतर मग तिथून तसाच मालवणसाठी जाऊ.
आणि संध्याकाळी मालवण.
दुपारी तीन चारच्या आसपास मालवणला जाऊ.
चालेल चालेल, चला आता कुणकेश्वर मंदिर दाखवतो तुम्हाला. रातची बोलते पोटात दुखते पोटात दुखते आणि भेल खाते. आता पोटात बिटात काय नाही दुखे याच्या, याला बासना कशाला नको म्हणून बोलते पोटात दुखते. कुणकेश्वरला जायच्या अगोदर आपल्याला एका ब्रिज वरून समोर असा सुंदर असा नजारा दिसतोय मित्रांनो. हा बघा एकदम जबरदस्त. आणि खाली मासेमारी करणाऱ्या बोटी पण दिसतात हे बघा. लाल्या कंच्या लोकेशनवर आपण एक्झॅक्टली?
आपण आता जैतापूर सोडलंय आणि समोर तो विजय दुर्ग दिसत क्रॉस केलं.
समोर विजयदुर्ग आहे. कुणकेश्वर बीचला आपण पोहोचलोय मित्रांनो आणि समोरचा नजारा देखा काय आहे. कुणकेश्वर मंदिराच्या मागेच बीच, जसं आपण गणपतीपुळेला बघितला ना सेम टू सेम तसाच. बाबले तर आपण बोटीत जाऊ चल. कुणकेश्वर मंदिराचा नजारा. चला आता मंदिरामध्ये जाऊ आणि देवाचं दर्शन घेऊ आधी.
तर मित्रांनो, कुणकेश्वर मंदिरातून आता आपण थेट निघतोय ते म्हणजे काय रे चालू लाल्या?
देवबाग.
देवबागला का मालवणला?
देवबाग.
देवबागला आपला आजचा स्टे असणार आहे. तर या व्हिडिओचा एंड इकडेच करतो, कारण की आता मालवणचा स्पेशली व्लॉग पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला भेटेल. आणि हे देखा, घरचीच केली आणलेली आम्ही मस्तपैकी. तर चला मित्रांनो, या व्हिडिओचा एंड हालाच करता. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि पुढचा व्हिडिओ नक्की देखा. चला, टाटा, बाय बाय.